नाही नाही, ऐकून घे, ऐकून घे.
लेडीजशी कसा बोलला त्या दिवशी?
तू त्या मुलीसोबत तू चुकीचं बोलला. तू मराठी भाषेचा अपमान केलाय. तू agree कर.
दक्षिण मध्य मुंबईमध्ये येणारा भाग म्हणजे धारावीतला 90 फीट रोडवर मी आता आहे. काय वाटतं, कोण निवडून येईल? काही वाटतच नाही.
मराठी नहीं चांगला.
मोदी निवडून येणार की राहुल गांधी निवडून येणार? कुठला पक्ष मोठा ठरेल? इकडचे उमेदवार कोण निवडून येतील?
अरे क्यों बेवकूफ बना रही हो मैडम? हिंदी बोलो ना, समझ में आएगा तो बोलेगा ना.
नावं माहिती नाहीयेत का?
हिंदी बोलो, हिंदी. मेरे को बेवकूफ नहीं बनाने का, मोदी के जैसे बेवकूफ नहीं बनाने का, हिंदी बोलो.
नावं कळतायत की नाही? नाही नाही, मी तुम्हाला सरळ प्रश्न
फिर जाओ,
बनाता है उसे नहीं बनाने का.
मी सरळ प्रश्न विचारते. दोन नावं घेतली, या माणसांपैकी कोण निवडून येईल असं वाटतं?
हिंदी बोलने का, मैं मोदी के जैसे बेवकूफ नहीं बनाने का. तुम सब बिके हुए हो, तुम सब बिके हुए हो, मोदी के जैसे बेवकूफ नहीं बनाने का.
नाही, मी मराठीतच बोलणार, मी मराठीतच बोलणार. तुम्ही महाराष्ट्रात आहात, मी मराठीतूनच बोलणार आणि मी मराठीत प्रश्न विचारते. तुम्हाला सांगते की तुम्ही हिंदीत उत्तर द्या.
हम इंडियन है, हम इंडियन है, मराठी नहीं है.
तुम्ही हिंदीत उत्तर द्या. मी तुम्हाला म्हणते तुम्ही मराठीत उत्तर द्या म्हणून.
अरे जब समझ में आएगा तो उत्तर देगा ना, जब समझ में आएगा तो उत्तर देगा.
नाव मोदी नाव कळतंय, राहुल गांधी नाव कळतंय, मग प्रश्न काय विचारते हे कळतंय. उगाच अडवणूक का करताय? सांगा, उत्तर द्या की कोण निवडून येईल असं वाटतं.
जब समझ में ही नहीं आएगा तो क्या उत्तर देगा?
जर का समजत नाही तर वाद का घालताय? म्हणजे काहीतरी तर कळतंय ना. उगाच अडवणूक नाही करायची. तुम्हाला जर का मी सांगते की तुम्ही हिंदीत उत्तर द्या,
बेवकूफ नहीं बनाने का, बेवकूफ नहीं बनाने का हमको,
तुम्हाला मराठीत बोलायचं नाही हे सांगा.
आवाम को बेवकूफ नहीं बनाने का.
तुम्हाला मराठीत बोलायचं नाही हे सांगा.
बोल, माझं नाव काय? तुझं नाव काय?
असगर अली
बोल, माझं नाव अस्कर अली आहे.
माझं नाव असगर अली आहे.
मी मराठी भाषेचा अपमान केलाय.
मी मराठी भाषेचा
मराठी भाषेचा अपमान केलाय, त्यासाठी मी सगळ्यांची हात जोडून माफी मागतो.
अपमान केला आहे.
बोल, मी मराठी भाषेचा अपमान केलाय,
मी मराठी भाषेचा अपमान केला आहे.
त्यासाठी मी सगळ्यांची माफी मागतो.
त्यासाठी
त्यासाठी मी सगळ्यांची माफी मागतो.
त्यासाठी मी सगळ्यांची माफी मागतो.
मला कृपया करून माफ करा.
मला कृपा करून माफ करा.
जय महाराष्ट्र. आणि इथे फक्त मराठीच बोलणार.
अरे तो मेरे को बोललास ना आता तू मराठी
बोल बोल, इथे आम्ही मराठी बोलणार, मराठी बोलणार. ऐक ऐक, बोल, इथे मराठी बोलणार.
इथे मराठी बोलणार, मराठी शिकण्याचा प्रयत्न करणार.
मराठी शिकण्याचा प्रयत्न करणार. सगळ्यांना मी परत एकदा माफी मागतो. सगळ्यांची मी परत एकदा माफी मागतो. सगळ्यांची मी परत एकदा परत एकदा माफी मागतो.
सगळ्यांची मी परत एकदा माफी मागतो.
हात जोड इथे, हात जोड असे.